वळूया पुढील बातमीकडे. विद्यार्थ्यांचं परदेशी विद्यापीठात शिक्षण घेण्याचं स्वप्न हे पूर्ण होणार आहे. युनिव्हर्सिटी ऑफ वेस्टर्न ऑस्ट्रेलियाशी सिडकोनं तसा करार केलाय. मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंच्या उपस्थितीमध्ये 8,000 कोटींचे सामंजस्य करार झालेत. त्यामुळे आता भारतीय विद्यार्थ्यांना परदेशी विद्यापीठात शिक्षण घेण्याचा मार्ग हा मोकळा झालाय.
अशा क्षेत्रातले सगळे MOUs आहेत की जी निश क्षेत्र आहे, जी नवीन क्षेत्र आहेत आणि ज्यांनी मल्टीप्लायर इफेक्ट ज्याला आपण म्हणू शकतो हा तयार होणार आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की तयार झालेला आहे, याला अनुरूप अशा प्रकारचे चांगले इन्व्हेस्टमेंट्स आपल्याला मिळालेले आहेत. याच्या व्यतिरिक्त अनेक लोकांशी या निमित्ताने चर्चा झालेल्या आहेत ज्या पुढच्या काळामध्ये फलदायी झालेल्या आपल्याला पाहायला मिळतील. या युनिव्हर्सिटीज त्यांचं ऑफशोर कॅम्पस हे आता मुंबईमध्ये तयार करतील, म्हणजे त्या फुल फ्लेजेड युनिव्हर्सिटीज या ठिकाणी येत आहेत. आतापर्यंत आपले लोक वेस्टर्न ऑस्ट्रेलियाच्या युनिव्हर्सिटीमध्ये ऍडमिशन घेण्याकरता प्रयत्न करायचे, कारण ती फार चांगली युनिव्हर्सिटी आहे आणि त्याकरता तिथे जावं लागायचं, त्याचा खर्च खूप होता. पण आता जे लोक जाऊ शकत नाही त्यांना तेच एज्युकेशन या ठिकाणी मिळणार.
तर फास्टेड इकॉनॉमीमुळे रोजगारांच्या संधी सुद्धा उपलब्ध होतील असंही मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी वक्तव्य केलंय.
कालपासनं मी या क्षेत्रातल्या ज्या ज्या लोकांची इंटरॅक्शन करतोय त्या सगळ्यांचं म्हणणं आहे की अशा प्रकारच्या एका प्लॅटफॉर्मची आवश्यकता होती, कारण आज फास्टेस्ट ग्रोईंग इकॉनॉमी जर कुठली असेल तर ती ही AVGC ची जी इकॉनॉमी आहे ही फास्टेस्ट ग्रोईंग इकॉनॉमी आहे. सर्वात जास्त रोजगाराची संधी या इकोसिस्टीमने तयार होते आहे आणि याच्यामध्ये पहिल्यांदा भारताला लीड करण्याची संधी आहे.